किराणा झालं नाही ते आबळ होतं त्यांना फिरणं.
सकाळी सव्वा सहा वाजलेत. वातावरण सव्वा सहाचं आहे आपल्या फार्म हाऊस, आनंदा फार्म हाऊसवरती आहे मी आता जस्ट. सकाळी आता सूर्य अजून चंद्र दिसते बघ. सुंदरपैकी वातावरण. जीवनाचा आनंद जर सुखा समृद्धीने जगायचा असेल तर तुम्ही सकाळी लवकर उठणं गरजेचं आहे. निसर्गामध्ये जो स्वच्छंद जी हवा असते त्याचा अनुभव जर घ्यायचा झाला तर सकाळी लवकर. ही आपल्या आद्या फार्म हाऊसला जाणारी रस्ता आहे. जीवनामध्ये, आयुष्यामध्ये असे काही मार्ग असतात आपल्या की त्या मार्गानं चालत असताना खाचखळग्याचे जरी मार्ग असले तर त्या मार्गाला बदलण्याची आपल्यात ज्यावेळी हिंमत आणि ताकद येते त्यावेळी खरोखर जीवनाचा सुकर मार्ग आपल्याला सापडत असतो. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुमच्या मनामध्ये आज काय जे चांगल्या भावना, इच्छा तुम्ही मनामध्ये जर असतील तर त्या तुमच्या चांगल्या इच्छा भावना पूर्ण व्हाव्यात एवढंच माझ्याकडं चांगल्या पद्धतीनं जे काय तुम्हाला देता येईल त्या तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात. मित्रांनो, ज्यावेळी आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टींचा विचार करत असतो आणि संसार करत असतो त्यावेळी आम्हाला कोर्टामध्ये अनेक वाईट अनुभव येतात, चांगले अनुभव येतात. पण काय होतं, आपण चांगल्या मार्गाने चालत असतानासुद्धा इतक्या अडचणी येत असतात की माझ्याच नशिबाला का अडचणी, मी असं काय केलं, अशा अनेक अडचणी येत असतात. पण मित्रांनो, सगळ्याच अडचणीला भिवून जाऊन चालणार नाही, कारण जीवनामध्ये अडचणी आल्याशिवाय चांगला मार्ग निघू शकत नाही. सकाळी सुंदर हे फार्म हाऊसचं वातावरण आहे. सूर्य उगवाय सुरू झालं आहे बघा. स जरा ऊस थोडं वगैरे चालू झालं इकडं. इकडं आपली शेती वगैरे आहे.
छानपैकी परिसराचं हे सगळं वातावरण वगैरे आहे. मग हे आपले जीवन जगत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याच वकिला दुःख खा, मग आपण एवढं चांगलं बघत असतो, प्रामाणिक वागत असतो, मग आपल्या नेमकं चांगलं वागूनसुद्धा जे वाईट वागतात, ज्यांच्याकडे नशीबसुद्धा नसतं, अशा लोकांच्या जीवनामध्ये सुखी समृद्धी सगळं सगळं चांगलं चाललेलं असतं. आणि आपण एवढं चांगलं प्रामाणिक सगळं वागत असूनसुद्धा आपल्याला मात्र त्रास होत असतो. म्हणजे निसर्गामध्ये असं नेमकं काय अडचण आहेत की आपल्याला त्रास होत असतो. आद्या फार्मसला सोने असतो, हा हित राज्य चालू असतं या आद्या फार्मसला त्याचं. हा आद्या फार्मस आहे आपला. आपण जर सुरुवातीपासून पाहिलं तर हे आपलं लोकेशन आहे. आपली वेळ पडत ही आपली एंट्री आहे इथून. छानपैकी सगळं आता हे घाण कसं केलं आहे बघा. हे आद्या फार्मस लोकेशन आहे. हा स्विमिंग टँक वगैरे आहे. अनेक वेळा मग वाटतं की आपल्याला एवढं आपल्या आयुष्यात चांगलं वागायचं, मग हा त्रास असा का? तर मित्रांनो, मला सांगायचं तुम्हाला की आयुष्यामध्ये किती जरी त्रास होत असेल तर एक लक्षात घ्या गोष्ट की एखाद्या देवाची मूर्ती घडत असताना, आता जे श्रीराम प्रभूची मूर्ती आपल्याला अयोध्येला बसवण्यात आली, ते जवळजवळ नेपाळमधून त्यासाठी जे काय शिला आणल्या त्या नेपाळमधून आणण्यात आल्या. आणि हे आणत असताना महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात आली का बघा, त्या शिलापासून हे ज्या मूर्त्या बनवल्या श्रीराम प्रभूंच्या, त्या मूर्त्या घडवल्याला फार वेळ गेला आणि त्यानंतर एक चांगली श्रीरामाची मूर्ती घडली गेली आणि आत्ता कितीतरी लाखो कोटीनं लोकं त्या मूर्तीचं दर्शन घेत आहेत. सांगण्याचा उद्देश तुम्हाला काय की आयुष्यामध्ये ज्यावेळी तुमच्याकडं चांगलं कार्य करून घेतलं जातं त्या नशिबानं, त्यावेळी हे नशीब चांगल्या माणसाकडूनच चांगलं कार्य करत घेत असतं. आणि त्यामुळं आपण बघतो की जो वाईट वागतो, जो समाजाला त्रास देतो, त्या लोकांचं आपल्याला फक्त चांगलं झालेलं दिसते, पण ॲक्च्युली त्यांचं चांगलं नसतं. कारण त्यांनी दिवसभर ते चुकीच्या मार्गानं वागून चांगलं ऐशोरामात राहण्याचा प्रयत्न करत असतात.
पण तुमची आमची जी झोप आहे ती शांततेची, समाधानाची झोप असते. कारण आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रामाणिकपणे काम करून प्रामाणिक जगण्याचा जो प्रयत्न करत असतो तर ते आयुष्यामध्ये खरं सोनं आपलं असतं. आणि हे ज्यावेळी आपण जसं जसं वय वाढत जातं, जसं जसं आयुष्य सरत जातं, त्यावेळी ह्या चांगल्या गोष्टींचा तुम्हाला चांगला परिणाम आपल्या जीवनामध्ये झालेला दिसून येत असतो. आणि जे चुकीच्या मार्गानं, चुकीच्या पद्धतीनं ज्यांनी आयुष्यामध्ये मार्गक्रमण केलेलं असतं त्यांना मग कळून येते की बाबा आपलं काहीतरी आयुष्यामध्ये चुकलेलं आहे आणि चुकीच्या मार्गानं आपण जीवनामध्ये गेलेलो आहे आणि चुकीच्या पद्धतीनं आपल्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्यामुळं चांगल्या माणसाला हा आयुष्यामध्ये त्रास होत असतो. आणि आयुष्यामध्ये जर आपण विचार केला तर निंदकाचे घर असावे शेजारी. आता हे निंदकाचे घर असावे शेजारी का म्हणण्यात आलं आहे मित्रांनो? सांगण्याचा उद्देश एवढाच आहे. निंदकाचे घर असावे शेजारी का म्हणले? तुम्हाला लोक नावं ठेवणारे जर तुमच्या सभोवताली, तुमच्या जवळ, तुमचे काही संबंधित आपल्याला जे आपले मित्र वाटतात, ही लोक आपल्याला नावं ठेवत असतात, तर त्यांची संगत तुम्ही सोडू नकोसा, त्यांना तोडू नकोसा. शेजारी जे असतात निंदक असतात, निंदकाचे घर असतात शेजारी, तर ह्यांना तुम्ही अजिबात तोडू नका. तुम्ही म्हणणार असं तोडू नका का म्हणताय? कारण तुम्हाला चांगलं वागायला ही लोकं शिकवत असतात. ज्या ज्यावेळी तुमचं काहीतरी चुकत असतं त्यावेळी ही शेजारी तुम्हाला जागं करत असतात की त्यानं असं चुकीचं केलं, त्यानं चुकीचं केलं. आणि ते सातत्यानं ही चांगली लोकं असतात, जी आपल्याला नावं ठेवत असतात, ही चांगली लोकं असतात. त्यांनी ते आम्हाला सांगत असतात की तू चुकायला आलायस, तू कुठल्या तरी व्यसनाच्या आहारी निघालायस, हे चुकीचं होतंय. आणि ते दुसऱ्याकडे नाव ठेवत असतात, आपल्या तोंडाबोला त्यांची हिंमत नसते. ते काय करतात, चुगली म्हणतात, जे पाठीमागे बोलायचं म्हणतात, हे असा प्रकार काहीतरी दुसरीकडे करत असतात. आणि दुसरा तिसरा कोणतरी आम्हाला येऊन सांगते की तुझा शेजार असे नाव ठेवत होता, हे होतं. ह्यातनं एक चांगलं घ्यायचं मित्रांनो, काय करायचं, हा नावं ठेवतो ना, मग माझ्या जीवनात काहीतरी चुकीचं मी वागत आहे. आणि जे काय आपण चुकीचं वागत असेल किंवा व्यसनाच्या आहारी किंवा कुठल्या चुकीच्या पद्धतीनं जायत असेल ते आपण सुधारायचं. असं सुधारायचं की त्यानं म्हणला पाहिजे, अरे याला मी याला नावं ठेवले ते उगीच झाले, पण हा माणूस एवढा चांगला कसा काय.
काही बी तुम्ही घरामध्ये कुठली चांगली नवीन वस्तू आणा, शेजारी असतील, पाजारी असतील किंवा मित्र असतील, यांना काही असे असतात की त्यांना बघवत नाही. म्हणून का आपण जीवन जगायचं थांबायचं आहे का? आपण ज्यावेळी लोकं आपल्याला नावं ठेवायला सुरुवात करतात त्यावेळी मित्रांनो एक गोष्ट लक्षात आयुष्यामध्ये ठेवायची की तुम्ही प्रगतीमध्ये जगत असता आणि आयुष्यामध्ये प्रगती करायचं असेल तर शेजारी आपल्याला नावं ठेवणारी, आपल्या प्रगतीवर जळणारी ही आपल्या जीवनात माणसं पाहिजेतच. जर तुम्हाला त्यानं सातत्यानं त्या लोकांचं तुमच्याकडे लक्ष असतं की हा काय करतो, कुठं जातो, ह्याचं कसं वाईट होईल, अशा बरेच अंगाने ही लोकं तुमच्याकडे पाहत असतात की एक बघवत नसतं, तुम्ही चांगलं वागत असता, प्रामाणिक वागत असता, कुणाच्या एका दोन्हीत नसता. आणि ह्याचं सातत्यानं त्यांचं लक्ष असतं की ह्याची काय बी बातमी असू दे, तुम्ही जरी किरकोळ काहीतरी जरी तुमच्या बाबतीत झालं तर ही गावभर गल्लीभर सगळी करत असतात. पण एक आहे मित्रांनो, हत्ती रस्त्यानं चालत असताना किती जरी अशी कुत्री जरी भुकली तर हत्तीनं तिकडं का लक्ष द्यायचं नसतं की हत्तीनं प्रामाणिकपणे आपलं काम करत असतं, चालत राहायचं, चालत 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 आपण आपलं आयुष्य जायचं असतं. त्यामुळं अशी कितीही नावं ठेवणारे आलीत तर आपण आपल्या जीवनामध्ये जे ध्येय निश्चित केलेलं असतं की ते ते आपल्या ध्येयाबद्दल आणि आपण आपल्या सुखी संसारामध्ये जे काय आपण प्रगतीत आहोत, जेवढं काय सामाजिक कार्य, आर्थिक आर्थिक बाजू सांभाळून जेवढं काय करायचं आहे ते मित्रांनो करत राहणं गरजेचं. आजच्या व्हिडिओमध्ये आज आनंद फार्महाऊस, आद्या फार्महाऊस, त्याचबरोबर जीवनामध्ये अशा अनेक घटना घडत असतात, त्या आपण आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. ज्या तुमच्या पुन्हा एकदा मनामध्ये आज अशा आकांक्षा असतील त्या सद्गुरुचरणी अपेक्षा आहे की त्या संपूर्ण तुमच्या अशा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात. धन्यवाद मित्रांनो. माझ्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे सबस्क्राईब करा, लाईक करा.